नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेला 3 एसी शववाहिका प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे आता ग्रामीण भागात एखादे मयत झाले तर मृतदेह एसी गाडीतून अंत्यसंस्कारासाठी नेता येणार आहे. या एसी शववाहिकेचे आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या एसी शववाहिकेमध्ये शव ठेवण्यासाठी बंदिस्त काचेची पेटी असून बाजूला नातेवाईकांना बसण्याची सोय आहे. एखाद्या वेळेस तालुक्याच्या ठिकाणावरून गावापर्यंत शव न्यायचा असेल तर ही एसी शववाहिका फार उपयोगी ठरणार आहे. शववाहिका एसी असल्याने मृतदेह जास्त काळ राहिला तरी मृतदेह सडू नये यासाठी विशेष व्यवस्था या गाडीमध्ये करण्यात आली आहे. आज या शववाहिकेचे लोकार्पण करण्यात आले.
हे ह्या ज्या तीन शववाहिका आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून स्टेटच्या निधीतून आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. त्याच्या परिचालनाचे देखील निर्देश आम्हाला लवकरच प्राप्त होतील. एक चांगलं उपक्रम आरोग्य विभागाने राबवलेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या नियंत्रणाखाली आम्ही इथून पुढचं त्याचं देखील संचालन व्यवस्थित करू.
या वापरात येणार आहेत किंवा कुठं?
याच्यामध्ये आमचे निर्देशन आम्हाला लवकरच प्राप्त होईल. किती लोकसंख्येच्या भागात कशा पद्धतीने त्याचं ड्रायव्हिंग करायचं, त्यानुसार आम्ही ते करू.
काय आहे या गाड्यांचं?
विशेषतः हे वातानुकूलित आहेत आणि बॉडीचं डिकम्पोजिशन वगैरे होऊ नये यासाठीच्या वेगवेगळ्या त्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स केलेले आहेत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.